नमस्कार, मी रिद्धी वने एबी नाईनच्या top nine बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. इथले वरिष्ठ नेते देशाचे कृषी मंत्री असताना उसाला भाव नाही. माळसरमधील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नाव न घेता sharad pawar आंवर हल्लाबोल. उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी वर्षा गायकवाडांची आज महारॅली. भारतीय जनता पक्ष एक एस एस सी आणि ओबीसी आरक्षणाचा समर्थक, गृहमंत्री amit shah आंची प्रतिक्रिया. तर आरक्षणावर दरोडा घालणे congress पक्षाचे काम, गृहमंत्री amit shah आंची congress वर टीका. महायुतीकडून दक्षिण मुंबईसाठी shivsena चे यामिनी जाधव यांना उमेदवारी. दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत लढत. मुंबईत shivsena तीन जागा लढणार आणि भाजप तीन जागा लढणार असा निर्णय आधीच झाला होता. यामिनी जाधव यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंची प्रतिक्रिया. rahul gandhi आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना होऊ शकत नाही, मोदी हे विकास पुरुष आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे वक्तव्य. पुण्यातील तीन मे रोजी rahul gandhi ची सभा. पुण्याचे congress चे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी rahul gandhi च्या सभेचे आयोजन. सभेला महाविकास आघाडीचे इतर नेतेही उपस्थित राहणार. जागतिक स्तरावर सौंदर्य स्पर्धेत मोठा मान. The global beauty कॉन्सेप्टमध्ये मराठी मोहर उमटली. मूळची अकोलेकर असलेल्या मात्र आता अमेरिकन नागरिक असलेली गार्गी खोरेने पटकावलं विजेतेपद. सुनील तटकरे यांची रायगड रत्नागिरी लोकसभा क्षेत्र चोंडी अलिबाग येथे जाहीर सभा. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ABnine Marathi news, नजर प्रत्येक घडामोडीवर.